श्रीरामपूरच्या रश्मीला मिस इंटरनॅशनल या स्पर्धेमध्ये प्रतिनिधित्व करण्याची संधी मिळाली आहे. श्रीरामपूर येथील रश्मी राजीव शिंदे हिनं नुकतेच दिल्ली येथे झालेल्या मिस डिवाइन ब्युटी दोन हजार चोवीसच्या मिस इंडिया इंटरनॅशनल स्पर्धेमध्ये विजेतेपद पटकावले आहे. या कामगिरीमुळे तिला जपानची राजधानी टोकियो या ठिकाणी दिनांक बारा नोव्हेंबर रोजी होणाऱ्या मिस इंटरनॅशनल या आंतरराष्ट्रीय सौंदर्यवती स्पर्धेमध्ये भारताचं प्रतिनिधित्व करण्याचा मान मिळाला आहे. सौंदर्य आणि विलक्षण बुद्धिमत्तेची धनी असलेल्या रश्मी शिंदे हिच्या प्रतिनिधित्वामुळे टोकियो येथे होणाऱ्या मिस इंटरनॅशनल स्पर्धेमध्ये विजेतेपदाला गवसणी घालण्याची सुवर्ण संधी भारताला प्राप्त होणार आहे. त्यामुळे तिची श्रीरामपूरमधून भव्य अशी मिरवणूक काढण्यात आली. श्रीरामपूर येथील लक्ष्मी टॉकीजपासून मिरवणुकीला सुरुवात झाली. छत्रपती शिवाजी महाराजांच्या चौकातून गिरमे चौक अशी ही मिरवणूक महत्त्वाच्या मार्गाने निघाली. यावेळी ढोलताशा, लेझिम पथक, घोडे हत्ती अशी भव्य अशी मिरवणूक यावेळी श्रीरामपूरकरांच्या वतीनं काढण्यात आली होती. यावेळी विद्यानिकेतन स्कूलमधील सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी आणि विद्यार्थ्यांनी मोठा सहभाग नोंदवला. श्रीरामपूर सारख्या निमशहरी भागातून येऊन जागतिक स्पर्धेच्या विजेतेपदासाठी प्रतिनिधित्व करणं केवळ अविश्वसनीय आणि थक्क करणारं आहे. रश्मी शिंदे हिनं प्राथमिक शिक्षण सेंट झेवियर स्कूल श्रीरामपूर या शाळेत पूर्ण केले आहे. तिचे मराठीसह इंग्रजी भाषेवर मोठं प्रभुत्व आहे. वक्तृत्व शैलीचे कौशल्य प्राप्त केले आहे. उच्च शिक्षणातही तिनं बीटेकची पदवी व्हीजेआयटी मुंबई या कॉलेजमधून संपादन केली आहे. रश्मी ही राष्ट्रीय बास्केटबॉल खेळाडू असून राष्ट्रीय स्केटर खेळाडू म्हणूनही ओळखली जाते. तिने कथ्थकसारख्या शास्त्रीय नृत्यामध्ये देखील प्रावीण्य मिळवले. रश्मी ही ज्येष्ठ विधिज्ञ ॲडव्होकेट स्वर्गीय रावसाहेब शिंदे आणि श्रीमती शशिकला शिंदे यांची नात असून डॉक्टर राजीव शिंदे आणि डॉक्टर प्रेरणा शिंदे यांची ती कन्या आहे. याविषयी तिची आई डॉक्टर प्रेरणा शिंदे आणि रश्मीनं आपल्या प्रतिक्रिया व्यक्त केल्या.
आमचा शिंदे कुटुंबियांचा, श्रीराम सगळ्या श्रीरामपूरवासियांचा, सर्व नगरवासियांचा, सर्व महाराष्ट्राच्या जनतेच्या, सगळ्यांच्या आयुष्यातला हा एक अतिशय आ ऐतिहासिक आणि आनंदाचा दिवस आहे. आज रश्मीने जिथं भरारी उंच भरारी मारली आहे ते स्वप्नवतच वाटतं. आज ती मिस इंटरनॅशनल इंडिया हे जे तिने सौंदर्यवतीची स स्पर्धा जिंकली आहे, ते कधी कधी असं वाटतं की आपण अजून ते खरंच वाटत नाही आहे. इतकं मोठं मोठी झेप तिने घेतलेली आहे आणि आज आपल्याला तिचं सगळं कौतुक सोहळा बघायला आनंद वाटतोय, पण त्याच्या मागची तिची कठोर परिश्रम, गेल्या तीन ते चार वर्षापासून ती त्याच्यासाठी घेणार घेत असलेली मेहनत आणि तिची चिकाटी याची त्याला खूप साथ लागली. त्याची साथ असल्यामुळेच ती हे सर्व करू शकली. आणि मी आणि डॉक्टर शिंदे, राजीव शिंदे, आम्हा दोघं उभयतांना आम्ही आज एकदम कृतकृत्य झाल्यासारखा वाटतो आणि आज आमचा आयुष्यातला हा सगळ्यात मोठा आनंदाचा क्षण आहे आणि आम्ही खूप खूप आनंदी आहोत, खूप खुश आहे. आमच्या मुलीने खूप मोठं नाव काढलं आहे, श्रीरामपुरातच नाही, नगरमध्येच नाही, महाराष्ट्रात नाही, भारतामध्ये. आणि आता ती भारताची प्रतिनिधित्व करायला जपानची राजधानी टोकियो येथे जाणार आहे. तर हा मोठा खूप आनंदाचा क्षण आहे. नाही, तिला जे तिच्या तिने जे प्लॅन केलेलं आहे, आम्ही लहानपणापासून कधीही तिला सांगितलं नाही. जे तिचं गट फिलिंग सांगेल, तिला जे तिचा आतला आवाज सांगेल तसं त्याप्रमाणे ती निर्णय घेणार आहे. यापुढेही तिची मार्गक्रमणा तशीच राहणार आहे. तिला जसं वाटेल, जी जी जो मार्ग तिला घ्यायचा आहे तर तिला घ्यायला आमची पूर्ण काय म्हणतात परवानगी आहे.
I think जे सगळं काही झालं त्याच्यात सगळ्यांचंच इतकं मोठं कॉन्ट्रीब्युशन आहे की कोणी एक पर्सनचं नाव घेता नाही येणार. पण माझे मम्मा हे नेहमीच माझ्या पाठीशी उभे होते आणि त्यांचा सर्वात म्हणजे सिंहाचा वाटा हा त्यांचा, आणि बाकी सगळे पण everyone has been so supportive, so loving. So I think this victory is for all of us, it's for all Shrirampurkars, and very soon will be for India.
पुढचे काय पाऊल राहील आपलं आता?
आता याच्यानंतर मी आपल्या देशाला टोकियो जपानमध्ये रेप्रेझेंट करेल for Miss International twenty twenty four competition. ही कॉम्पिटिशनमध्ये अजून इंडिया एकदा पण क्राऊन परत आणू नाही शकला आहे, पण this year I will try my best and let's hope for the best outcome. And yeah, I need all your support and all your wishes. Thank you.
Bureau report, S N media, Shrirampur.